नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर अकरा बारा तारखेला सर्व मुलांचे मुंबईचा पेपर झालेला आहे. बरेच दिवस झाला पेपर रखडलेला होता, तर तो पेपर झालेला आहे. चालकचा झाला, कारागृहाचा झाला, ओ सी पी मुंबईचा देखील झालेला आहे. आता बऱ्याच मुलांचा एकच प्रश्न आहे की दोन तीन दिवस झालं खूप कॉल येत आहेत की सर मेरिट किती लागेल, पेपर सोपा होता तर मेरिट किती जाईल. आता काही यूट्यूब चॅनलला वगैरे कसं चाललंय की एकशे चाळीस कोणी एकशे पस्तीस प्लसच बोलतोय, परंतु ज्या ज्या मुलांचं मला दोन दिवसामध्ये कॉल आलेत त्या प्रत्येक मुलाला मी विचारलं तुमचे मार्क किती आहेत, तर त्या मुलांना सांगणार की अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी असे कवचित एक दोन बो बोटावर मोपण्यात मुलं सापडले की एक्क्याण्णव ब्याण्णव असे सांगणार, सरास अठ्ठ्याऐंशी वन पंच्याऐंशी ह्या रेंजमध्ये मुलांना मार्क आहेत. तर तुमचं मेरिट कसं एकशे चाळीसपर्यंत जाऊ शकतं हेच कळेना, तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतच तुम्हाला कळेल की आपलं पोलीस भरतीचं मेरिट नक्की किती लागेल. मित्रांनो पहिल्यांदा तर आता या पूर्ण पेपरमध्ये आता तुमची एक आन्सर की आलेली आहे, त्यामध्ये जर दोन क्वेश्चनचे मार्क तुम्हाला दिलेत वाढून आणि ते दोन क्वेश्चन चुकलेले आहेत असं म्हणून त्यांनी दोन मार्क बऱ्याच मुलांचे वाढलेत, परंतु यामध्ये अजून तीन चार प्रश्न असे चुकलेले आहेत असं म्हणतायत. मी पण प्रश्नपत्रिका चेक केली तर त्यामध्ये प्रश्न चुकीचा नाही, परंतु प्रश्न जो आहे त्याच्या पर्यायामध्ये स्लिंग मिस्टेक झालेली आहेत, काना मात्र राहिलेला आहे, काहींचं तो उत्तरच नाही परंतु दिलेलं उत्तर म्हणजे समजा उंदीर उंदरा असं काहीतरी आहे, त्या ठिकाणी दंदरा असं काहीतरी दिलेलं, त्यामुळे मुलं कन्फ्यूज झालेत. ते तीन ते चार प्रश्न आहेत, त्यामुळे मेरिट अजून पुढं मागं होऊ शकतं. त्या त्याच्या अगोदर आत्ता ज्या सिच्युएशनला मुलांना मार्क आहेत त्या सिच्युएशनमध्ये मी तुम्हाला मेरिट सांगत आहे. तर ओपनचं मेरिट जे असणार आहे ते माझ्या अनुषंगानं माझ्या दोन दिवसात जेवढे कॉन्टॅक्टमध्ये मुलं आहेत महाराष्ट्रातील त्यांच्या कॉलवरून मी हा त्यांच्या मार्कांवरून हा मेरिट सांगतोय अंदाजे. तर मिनिमम एकशे बत्तीस ते एकशे तेहतीस पर्यंत ओपनचं मेरिट जाणार आहे मित्रांनो. मुलींचं जाईल एकशे वीस एकवीस पर्यंत मुलींचं, मुलांचं एकशे बत्तीस एकशे तेहतीस, मुलींचं ओपनचं एकशे वीस एकशे एकवीस पर्यंत मेरिट जाणार आहे. ई सी बी सीचं मित्रांनो मुलांचं ई सी बी सीचं जाणार आहे एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस पर्यंत आणि मुलींचं जाईल एकशे चौदा एकशे पंधरा पर्यंत ई सी बी सी. तर ई डब्ल्यू एसचं मेरिट जाणार आहे मुलांनो, ई डब्ल्यू एस मुलांचं जाईल बघा मिनिमम एकोणीस ते एकवीस मार्कापर्यंत, एकोणीस एकशे एकोणीस ते एकशे एकवीस मार्कापर्यंत ई डब्ल्यू एस मुलांचं जाईल. त्यानंतर मुलींचं जे असेल तर शंभरच्या आतच राहणार आहे, ई डब्ल्यू एस महिला शंभरच्या आतच राहणार आहे. त्यानंतर एन टी सी एकतीस तीस पर्यंत राहील, ओ बी सी एकोणतीस तीसच्या दरम्यानमध्ये राहणार आहे. विजा वि बजकड त्यांचं जे मेरिट आहे ओपनपेक्षा एक दोन एक दोन मार्कांना फक्त कमी राहणार आहे, तिथल्या तिथंच राहणार आहे. आता हा झाला कॅटेगरीज. आता सर्व समांतर सर्वसाधारण समांतर आरक्षण जे आहे, आता खेळाडू, प्रकल्पग्रस्त, होमगार्ड, भूकंपग्रस्त यांचं मेरिट मित्रांनो पहिल्यांदा सांगतो खेळाडूचं. खेळाडूचं सर्वसाधारणचं मेरिट जाईल एकशे एकोणीस. सर्वसाधारण ओपन खेळाडूचं एकशे एकोणीस पर्यंत मेरिट जाणार आहे. आणि त्यानंतर ओबीसीचं जाईल एकशे पंधरा, एकशे सोळा, ई सी बी सीचं जाईल एकशे चौदा, एकशे तेरा पर्यंत खेळाडू प्रवर्ग, बरोबर. एस सी एकशे दहाला देखील सेफ आहेत खेळाडू खेळाडू. त्यानंतर होमगार्डचं ओपनचं जाईल मित्रांनो एकशे चोवीस ते एकशे सव्वीस पर्यंत होमगार्डचं ओपनचं सव्वीस सत्तावीस पर्यंत पण जाऊ शकतो, कारण त्या मुलांना जरा चांगले मार्क आहेत. प्रकल्पग्रस्त देखील पंचवीस सव्वीस पर्यंत राहणार आहे. आणि एस सी कॅटेगरीचं जे मेरिट आहे, आपण एस सीचं राहिलेलं होतं, एस सी कॅटेगरी एकशे चोवीस ते एकशे पंचवीस पर्यंत लागेल. एकशे एकोणतीस तीस ज्या खेळ एस सीवाल्या मुलाला मार्क आहे तो मुलगा पूर्ण सेफ आहे. चोवीस पंचवीस सव्वीस पर्यंत एस सी कॅटेगरीचं मेरिट लागणार आहे. तर अशा प्रकारे हे मुंबईचं मेरिट लागेल मित्रांनो. याचं मेरिट अजून कमी जास्त होऊ शकतं, कारण यामध्ये चार पाच प्रश्न असे आहेत की त्यांचे सिली मिस्टेक झाले, ते आता ते मार्क देतात का सगळ्याला देतात का कट करतात, त्या अनुषंगानं मार्काचं मेरिट थोडं कमी जास्त होऊ शकतं. परंतु घाबरून जाऊ नका, एकशे पस्तीस मे एकशे पस्तीस मेरिट क्रॉस होणार नाही हे माझी तर गॅरंटी, कारण माझ्या संपर्कातले जेवढे काय मुलं आहेत त्या मुलांचं मी मार्क विचारले, एकशे पस्तीस प्लस कोण नाही, बो बोटावर मोप नाहीत, पण चौतीस पस्तीस वाला मुलं सापडलेले आहेत. त्यामुळे एक दोन मुलांवरती मेरिट ठरत नसतं, त्याला भरपूर सारे जागा आहेत, त्यानुसारच मेरिट लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा की बा एवढं मेरिट लागू शकतं, आणि कमेंट लगेच करा. जय हिंद.